जय महेश ऑटोमॉलमध्ये न्यू शोरूम व्हेकल सुद्धा मिळणार आहे. मित्रांनो, आम्ही तुम्हाला गाडी ॲक्सिडेंटल देत नाही, घेताना आम्ही तुमच्याकडून गाडी ॲक्सिडेंटल घेणार नाही. पण सरच्या व्हिडिओवरून गाडी बघताय, गाडी फक्त आणि फक्त 5,21,000 रुपयाला देणार आपण. 18ची पेट्रोल प्लस CNG तुमच्या खाती फक्त आणि फक्त गाडी मिळणार तुम्हाला 8,51,000 रुपयामध्ये गाडी फायनल होऊन जाईल.
CNG गाडी. साडे क्या बात आहे.
सर, लय मागणी आहे सर, बंद झाले एम.
एस तुला लय मागणी आहे, कारण की इंजिन पण तसं ॲव्हरेज देणार आहोत.
तर गाडी देणार फक्त आणि फक्त 4,25,000 रुपयाला गाडी तुम्हाला देऊन टाकली. आता या गाडीचा रेट फक्त आणि फक्त 4,71,000 रुपयाला फायनल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण माजलगाव, बीड जिल्ह्यातील माजलगाव या ठिकाणी आहोत. आणि एक चांगली गोष्ट काय माहिती का, मागच्या साईडला शोरूम पहा तुम्ही, Jay Mahesh Automall private limited. तर यांनी नवीन शाखा जी आहे ती ओपन केलेली आहे आणि भरपूर मोठं शोरूम आहे. म्हणजे तुम्हाला न्यू कारचं शोरूम देखील असं एवढं भव्य भेटणार नाही, तेवढं मोठं शोरूम जय महेश ऑटोमॉलचं जे आहे ते आता इथे ओपन झाले नवीन जागी. आपल्यासोबत जोडले गेले the one and only Maruti sir. तुम्ही यांना कुठल्या ना कुठल्या रीलमध्ये नक्कीच पाहिलं असेल जय महेश ऑटोमॉलच्या. तर सर आज आपल्यासोबत जोडले गेले. सर अभिनंदन, जय महेश ऑटोमॉलची जे आहे ते नवीन शाखा ओपन होत आहे, ब्रँड न्यू शाखा आपण ज्याला म्हणू शकतो.
धन्यवाद सर.
तर आम्हाला थोडंसं सांगा याच्याबद्दल.
जसं की मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती होतं की बाबा जय महेश ऑटोमॉलचं सेकंड हँड शोरूम माजलगावमध्ये अगोदर गावामध्ये होतं. त्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस म्हणजे ज्या ज्या वेळेस आपण बघितलेत, ज्या ज्या वेळेस आपण जय महेश ऑटोमॉलला व्हिजिट केली, तर माजलगावमध्ये तुम्ही सेकंड हँडचे जे आपलं पहिलं शोरूम होतं तिथं गेला होतात. तर आपण या आजच्या तारखेमध्ये काय केलेलं आहे, नवीन एक शोरूम, म्हणजे तुम्ही आज म्हणजे सेकंड हँड शोरूम असं कुठंच त्या गोष्टीला थारा नाही, असं एकदम जबरदस्त शोरूम झालेलं आहे. आणि विशेषतः सर अजून एक गोष्ट याच्यामध्ये ॲड अशी झाली आहे की आपण आत्ता म्हणजे जय महेश ऑटोमॉल फक्त सेकंड हँडमध्ये काम करत होतं, पण सेकंड हँड पुरतं राहिलेलं नाही.
बरोबर,
आत्ता आपण मल्टी ब्रँडेड म्हणजे कोणतीही तुम्ही जर गाडी घ्यायला गेलात न्यू शोरूम व्हेकल, तर तुम्हाला आता जय महेश ऑटोमॉलमध्ये न्यू शोरूम व्हेकलसुद्धा मिळणार आहे मित्रांनो. तर या म्हणजे अनुषंगाने सरांनी इथं आज व्हिजिट केलेली आहे. पण सर तुमच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक ग्राहकापर्यंत पोहोचून ही गोष्ट सांगत आहोत की आता जय महेश ऑटोमॉलला आम्हाला नवीन तुम्हाला प्रत्येक गाडी घ्यायची असेल कुठली नवीन, तर आपल्याकडे मल्टी ब्रँडेड हुंडाई, मारुती, महिंद्रा कोणतीही गाडी तुम्हाला जर सेकंड हँड घ्यायची किंवा नवी बी घ्यायची असेल तर आपल्याकडे आता मिळून जाणार आहे.
येस. त्यामुळे तुमचं बजेट कुठलंही असू द्या, तुम्हाला न्यू कार घ्यायची आहे, शोरूममध्ये वेटिंग आहे, तर तुम्ही जय महेश ऑटोमॉलला माजलगाव या ठिकाणी व्हिजिट जर दिली तर या ठिकाणी तुम्हाला ब्रँड न्यू गाड्यासुद्धा अवेलेबल होणार आहे. फर्स्ट ओनर तुम्ही होणार, कंपनी जी वॉरंटी देते सर्व त्याच गाड्यांवरती असणार आहे.
Yes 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 yes
बरं चला आपण थोडंसं आता शोरूमची टूर घेऊया.
क्या बात आहे मारुती सर, एकदम ब्रँड न्यू स्कॉर्पिओ आणली तुम्ही.
येस सर, जे तुमच्या मनात तेच आपल्या दुकानात, म्हणजे एक मनच आहे त्याच्यामुळे. कारण जय महेशमध्ये ब्रँड न्यू क्लासिक स्कॉर्पिओ ब्लॅकमध्ये गाडी आहे, एकदम जबरदस्त आहे.
क्या बात आहे.
तर हे म्हणजे आपलं शोरूमचं सेटअप आहे सर, की तुम्ही जर हे पूर्ण व्हिडिओमध्ये बघत असाल, म्हणजे हे जे सेटअप आहे इथं तुम्हाला न्यू व्हेकल लागलेले दिसतील, म्हणजे न्यू ब्रँड व्हेकल.
ओके ओके,
आपण ते त्याच्यानंतर बघूच की बाबा सेकंड व्हेकलचं कसं आहे, पण हे न्यू व्हेकल इथं आपल्याला लावलेले असतात. तर आता तुम्ही हे जे बघितलं की नवीन गाड्यांचं इनॉग्रेशन कसं असेल किंवा नवीन गाड्यांचं कुठं आपण कसं ठेवणार आहोत. तर मित्रांनो, जय महेश ऑटोमॉलने आत्तापर्यंत ना तुमच्यासाठी किंवा प्रत्येकासाठी, प्रत्येक ग्राहकासाठी जो विश्वास संपादन केलेला आहे तो म्हणजे सेकंड हँड व्हेकलमध्ये, मल्टी ब्रँडेड सेकंड हँड व्हेकलमध्ये आपण हे केलेलं आहे सर.
बरोबर.
तर तो जो विश्वास आहे तो विश्वास कायम ठेवत आपण आज म्हणजे प्रत्येक कस्टमरला, प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक लोकांना आपण ही गाडी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्हाला त्या काही समजा गाड्या आज आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्याच्यामधले तुमच्यामार्फत आपण काय कस्टमरपर्यंत पोहोचून देऊ.
बरोबर.
तर त्या काही गाड्या तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सरच्या माध्यमातून दाखवू इच्छितो.
सेकंड हँड कार म्हटलं की बीड जिल्ह्यामध्ये Jay Mahesh Automallचं नाव जर पाहिलं ना, हे सर्वात मोठं आहे. त्यामुळे मोस्ट डिमांडिंग Jay Mahesh Automallला सुद्धा माहिती की इकडे कुठल्या गाड्या चालतात. त्यामुळे आर्टिगाचा तुम्ही स्टॉक पाहू शकता. जवळपास 9 ते 10 आर्टिगा गाड्यांचा स्टॉक आहे. स्कॉर्पिओ आहे, इनोवा क्रिस्टा आहे, स्विफ्ट डिझायर गाड्या देखील भरपूर येथे उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला प्रायव्हेट यूजसाठी पाहिजे, कमर्शियल यूजसाठी पाहिजे, तर नक्कीच तुम्ही इथनं गाड्या ज्या आहेत त्या बाय करू शकता.
प्रत्येक
लोनची प्रोसेस कशी राहते आपल्याकडे?
सर आपल्याकडे प्रत्येक एरियानुसार, समजा तुम्ही एरियामध्ये कुठल्याही असाल कस्टमरचा, तर त्या त्या एरियामध्ये आपण त्या त्या कस्टमरचं कोलॅबरेशन लोनवाल्यासोबत लावून देतो आणि 75 80%पर्यंत लोन पण कस्टमरला होऊन जाते. त्याच्यावर तुमचं सिबिल वगैरे मॅटर करते, नाही तर आपण येस येस येस
बरोबर, सिबिल स्कोअर खूप महत्त्वाचा असतं. तर सिबिल चांगला असेल तर चांगलं लोन तुम्ही Jay Mahesh Automallकडून घेऊ शकता. सिबिल थोडासा डाऊन असेल तर लोन होईल.
लोन होईल, काय प्रॉब्लेम.
तुम्ही यांच्याशी जे आहे ते डिस्कशन देखील करू शकता. तर चला, ह्या भागामध्ये सर्वात जास्त जी चालणारी गाडी आहे, जिला आपण देसी SUV म्हणतो, महिंद्रा बोलेरो.
येस, तर ही गाडी 2019ची गाडी आहे. गाडी सध्या सेकंड ओनरला आहे आणि पुणेकर लोकांसाठी बेस्ट आहे, कारण ही MH 14 पासिंगमध्ये गाडी अवेलेबल आहे.
बरं,
2019ची सेकंड ओनरला गाडी आहे, प्रायव्हेट पासिंगमध्ये गाडी मिळणार आहे तुम्हाला. या गाडीचा एकदम म्हणजे मार्केटचा जो रेट आहे, BS4 engine असल्यामुळे रेट एकदम दबाके चालू आहे, पण तुम्हाला जय महेश ऑटोमॉलला ही गाडी मिळणार आहे फक्त आणि फक्त 7,90,000 रुपयामध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो.
ओके, चालतंय. त्यानंतर पुढची Ertiga, most demanding,
अर्टिगामध्ये petrol plus CNG गाडी आहे मित्रांनो, 2000 Yes company fitted, 2020 model, गाडी सध्या सेकंड ओनरलाच असेल ही पण गाडी.
company fitted. बर,
2020ची पेट्रोल प्लस CNG गाडी, पूर्ण जर कंडिशन तुम्ही बघितले ना, एकदम क्लास कंडिशनला गाडी आहे. तर या गाडीचा रेट सर आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त 9,70,000 रुपयाला गाडी मिळणार, 20ची पेट्रोल प्लस CNG गाडी, व्हाईट नंबर प्लेटमध्ये.
व्हाईट नंबर प्लेटमध्ये असणार आहे, म्हणजे परमिट टू व्हाईट केलेली.
येस, व्हाईट करून देणार.
ओके, चालते. त्यानंतर इथे जर पाहिलं MH 14मध्ये टी परमिटमध्ये सुद्धा गाडी आहे अर्टिगा. सो अर्टिगा भरपूर आहे. आपण एक ओल्ड लुकमध्ये घेऊया.
Yes.
पब्लिकचं बजेट देखील थोडंसं प्लस मायनस असतं, तर मग त्या बजेटमध्ये मारुती सरांनी आपल्याला जी अर्टिगा आहे ती सुद्धा आणलेली आहे.
Yes.
आणि ह्या गाड्या ना यांनी भरपूर विकल्या बरं का.
Right.
Maruti sir, किती विकल्या आपण या गाड्या?
या गाड्या जवळजवळ आपण एक जवळपास 45 गाड्यांचा आपण स्टॉक आणला होता. 45 गाड्यांचा स्टॉक एकदम असं अफाट रेटमध्ये गाड्या विकून टाकल्या होत्या, खतरनाक रेट होता.
बरोबर. त्यामुळे जय महेश ऑटोमॉलचं इंस्टाग्राम हँडल सुद्धा आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल. आणि त्या इंस्टाग्राम तुम्ही जर ओपन केलं ना तर तिथे फक्त तुम्हाला मारुती सरांच्या रील पाहायला भेटतील. तर काय बेस्ट डीलमध्ये आहे गाडी?
सर, ही गाडी आहे ना एकदम क्लास डील आहे. आणि ही जी गाडी आहे का तुम्ही सरच्या व्हिडिओवरून बघायलात म्हणून आतापर्यंत आपण 5.51ला गाडी विकली, पण सरच्या व्हिडिओवरून गाडी बघताय, गाडी फक्त आणि फक्त 5,21,000 रुपयाला देणार आपण.
बर,
18ची petrol plus CNG सिंगल ओनर गाडी, गाडी टॅक्सी परमिटला आहे.
CNG गाडी, सिंगल ओनर.
तुम्ही म्हणले प्रायव्हेट करून द्या तर खर्च वाढेल, पण प्रायव्हेट बी करून देऊ आपण, काय प्रॉब्लेम.
येस, सो अशाच डीलमध्ये गाड्या आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर एक डिझेल गाडीची सुद्धा चांगली डील देऊन टाका सर.
येस, डिझेल 2017ची सिंगल ओनर MH second ओनरमध्ये MH 12 पासिंगला गाडी आहे. आणि ही पण डिझेलमध्ये माजलगाव मार्केट किंवा कुठलंही मार्केट गेलं तर डिझेलला थोडं अजून पण मार्केट आहे. तर ही गाडी तुम्हाला ना म्हणजे रेटमध्ये एकदम आहे सर.
बरोबर, टी परमिटमध्येच भेटेल आपल्याला.
येस, टी परमिटला टी परमिट देऊ. जर कस्टमरची रिक्वायरमेंट आली प्रायव्हेट करून तर प्रायव्हेट बी करून देऊ, पण आहे अशा टी परमिटला आपण ही गाडी देणार आहेत.
बरं
गॉसिप रेट आहे सर, फोन करा, तुम्हाला या रेटचा आपण एकदम जबरदस्त देऊन टाकू, काय प्रॉब्लेम नाही.
बरं, चालतंय, चला काहीच हरकत नाही. सो स्क्रीनवरती नंबर आहे, त्यासाठी तुम्ही नक्की कॉल करू शकता. आता माजलगावला आलोय आणि ह्या गाडीची डील भेटणार ना, आज कधी होईल का? मोस्ट डिमांडिंग स्कॉर्पिओ. तर मारुती सर, काय बेस्ट डील आहे?
ही 2018ची स्कॉर्पिओ S3 आहे, मोस्ट डिमांडेबल मार्केटमध्ये.
क्या बात आहे.
S3 गाडीचं जे आहे का सिच्युएशन जबरदस्त चालू आहे, ती कस्टमरला सांगायची गरज नाही, कारण 2018ची गाडी आहे.
बरोबर,
गाडी सध्या एकदम कंडिशन, इंजिन, सस्पेन्शन, गिअरबॉक्स आणि गाडीला मॅकविल देखील आहेत बघा. म्हणजे S3मध्ये मॅकविल येत नाही येतं, पण याला एकदम जबरदस्त प्रकारचे मॅकविल पण ॲड केलेले आहेत. आणि ही गाडी तुम्हाला रेटमध्ये म्हणजे एकदम फायनल, ह्याच्यात निगोशिएशन नाही सर. तुमच्या खातीर फक्त आणि फक्त गाडी मिळणार तुम्हाला 8,51,000 रुपयामध्ये गाडी फायनल होऊन जाईल.
क्या बात आहे, 8.5 लाख. त्याच्यामध्ये पण थोडासा मान सन्मान होईल बरं का, तुम्ही जर आपला रेफरन्स सांगितला तर. अजून देखील एक स्कॉर्पिओ आहे MH 23 पासिंगमध्ये. क्या बात आहे. सो काय बेस्ट दिले सर? एक बेस्ट प्राइस त्याच रेटमध्ये जरा थोडासा प्लस मायनस करून देऊन टाका.
तर मित्रांनो, येस, ही जी गाडी आहे ना सर, 2018ची MH 23 Scorpio S2 model आहे, 2018ची आहे.
बर, क्या बात आहे.
17-18 कच्ची पक्की मॉडेल गाडी असल्यामुळे थोडं काय S लय मागणी आहे सर, बंद झाले.
आणि S2ला लय मागणी आहे, कारण की इंजिन पण तसं ॲव्हरेज देणार असतं.
M2 engine शोरूमनं बंद केलं, एमॉक इंजिन आता सध्या चालू आहे. पण लोकल मार्केटला ज्या कस्टमरला ऑन रेंट गाडी चालवायची, त्यांना काही मग परवडत नाही. त्याच्यामुळे हिचं मार्केट आज बी आहे, उद्या बी राहणार आहे. तर 2018, 17-18 कच्ची पक्की गाडी आहे.
राहणार आहे.
MH 23मध्ये गाडी क्लीन कंडिशन आहे, शोरूम कंडिशन. ही जी ग्रिल बघताय ना तुम्ही, ही ग्रिल आपण आत्ताची लेटेस्टची टाकलेली आहे, जी की आत्ताचा महिंद्राने जो लोगो चेंज केला ना, तो पण लोगो या ग्रिलवर आहे. तर मित्रांनो, ही गाडी आहे ना 2018ची, तुम्हाला रेटमध्ये मिळून जाईल 8,80,000 रुपयाला गाडी तुम्हाला ही मिळून जाईल. फायनल रेटमध्ये 8,80,000 रुपयाला गाडी मिळून जाईल.
बरोबर. आणि जय महेश ऑटोमॉलचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही यांच्याकडून गाडी घेतली, एक दीड वर्ष वापरली, परत घेणार तुम्ही?
येस, बायबॅक पॉलिसी आहे सर आपली. तुम्ही 4 वर्षापर्यंत, एक दीड मानता, मी 4 वर्षापर्यंत म्हणतो. 2018मध्ये घ्या, म्हणजे व्हेकल तुम्ही कोणत्या इयरचं घ्या, आपण इथून पुढे 4 वर्षाचा जो घसरण आहे गाडीची, नव्या गाडीत कस्टमर देऊ शकते किंवा कोणी देऊ शकते, पण आपण एवढे त्या गाडी लाईनमध्ये की आपण फक्त म्हणजे 4 वर्षापर्यंत सेकंड हँड वाहन तुम्ही कधीही घ्या, त्याची जे डिप्रिशिएशन होणार आहे ते डिप्रिशिएशन होऊन तुम्हाला आम्ही 4 वर्षाचा रेट आज डील करतात, लगेच रेट देऊन टाकतो की मी तुमची गाडी 4 वर्षात एवढ्या रेटला घेईन. फक्त गाडीचं एवढंच आहे सेट, आम्ही तुम्हाला गाडी ॲक्सिडेंटल देत नाहीत, घेताना आम्ही तुमच्याकडून गाडी ॲक्सिडेंटल घेणार नाहीत.
बरोबर. त्यामुळे अजून देखील काही बजेटमध्ये आहे का थोडंसं असं कमी बजेटमध्ये थोडासा चांगला असा लाल भडक काल माल कडक असं काहीतरी?
Yes. येस सर, कडक मालमध्ये तुम्हाला ना 2015ची डिझायर आहे, प्युअर पेट्रोलला गाडी आहे 2015ची. 2015ची प्युअर पेट्रोलला गाडी, मार्केट कुणी किती बी रेटला ऐकू द्या, जय महेशला गाडी आहे, सरचं ह्याच्यामध्ये इंटरफेअर आहे, तर गाडी देणार फक्त आणि फक्त 4,25,000 रुपयाला गाडी तुम्हाला देऊन टाकली.
2015ची?
2015ची.
क्या बात आहे. VXI model असणार आहे.
Pure petrol, VXI first owner गाडी आहे, गाडीचं इन्शुरन्स व्हॅलिड आहे, एकदम जबरदस्त कंडिशन, टेन्शन घ्यायचं नाही. आणि अजून विशेषतः सर, डिझायरचा क्रेज आहे, डिझेलमध्ये क्रेज आहे, पेट्रोल नाही आहे ना. टॅक्सी परमिटमध्ये आपल्याकडे अशा दोन गाड्या आहेत. मित्रांनो, ह्याचा रेट तुम्हाला एकदम फायनल देऊन टाकतो आणि बेस्ट देऊन टाकतो. MH 12मध्ये 2019ची डिझेल गाडी आहे. त्याच्यानंतर ही MH 04मध्ये डिझेल गाडी आहे. दोन्ही पण गाड्या सिंगल ओनरला आहेत. तुम्हाला कोणती गाडी घेऊन जा, तुम्हाला या गाडीचा रेट फक्त आणि फक्त 4,71,000 रुपयाला फायनल, बिंदास, एकदम जबरदस्त रेटमध्ये.
डिझेलमध्ये?
डिझेलमध्ये गाडी.
क्या बात. ज्यांना कोणाला पण व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा तिथे तुम्ही व्हिजिट देऊ शकता. आपल्याकडे ट्रायल वगैरे सगळ्या?
येस, ट्रायल वगैरे, ट्रायल बेस सगळ्या गोष्टी. तुम्हाला ज्यावेळेस गाडी मनात बसेल त्यावेळेसच व्यवहार करायचा. गाडी मनात नाही बसली तर काम तुम्हाला गाडीत काही बी असेल, तुम्ही म्हणले बाबा हिचं असं आहे तर करून दिलं, काय प्रॉब्लेम.
तर मारुती, आता आपल्या ज्या शाखा आहेत ना त्या कुठे कुठे एकदा सांगून द्या बरं.
तर आपली मेन शाखा ही माजलगावमध्ये पहिली, तर त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक शाखा मिळेल ती लातूरमध्ये. लातूर इथून लांब आहे थोडं. त्याच्यानंतर अजून परभणीमध्ये एक शाखा आहे. सध्या कार्यरत तीन शाखा एकदम जबरदस्त कंडिशनला आहे. तुम्हाला तिथे भरपूर स्टॉक असाच बघायला मिळणार आहे. आणि या 2025मध्ये जय महेश ऑटोमॉलच्या, म्हणजे तुम्ही इंस्टाग्राम पेजला फॉलो करून राहा, अजून आपण 10 शाखा अशा निर्माण करणार आहोत की तुम्हाला तुमच्या सोयीच्या ठिकाणी जय महेश ऑटोमॉल तिथं बघायला गाड्या भेटतील.
आम्ही वाट पाहतोय तुम्ही पुण्यात कधी येत आहे, पुण्यात कधी आपलं शोरूम ओपन होतंय.
सर नक्कीच पुण्यामध्ये पण आपण येणार आहोत.
पण आता जसं आपलं जग डिजिटल होते तसं तुम्ही देखील डिजिटल होत आहे.
Yes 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 yes.
त्यामुळे समजा आपली जर पाहिलं तर परभणी या ठिकाणी जर गाडी आणि ती समजा इथल्या जे व्ह्युअर आहेत त्यांना जर पाहिजे असेल तर मग?
हो हो सर, त्याच्यासाठी ना जसं डिजिटल जग झालं तसं जय महेशने पण पाऊल पुढं टाकलेलं आहे आणि एकदम जबरदस्त VR मध्ये आपण काय माहिती आहे, VR room एक मेंटेन केलेली आहे की त्या रूममध्ये ना एक मोठी LED screen आहे आणि तुम्हाला ते VRचं व्ह्यू तुम्हाला माहीतच असेल कदाचित, तर आपण VR मध्ये ती गाडी दाखवणार, गाडीचा नट ना नट आणि गाडीची पूर्ण व्ह्यूज आहेत एकदम जबरदस्त दिसणार.
बर,
इथं बसून तिथल्या गाडीचा व्यवहार करायचा, इथं गाडीचं टोकन घ्यायचं आणि गाडी मागून घ्यायची इथं. आणि विशेषतः अजून पण एक गोष्ट त्याच्यात, इथं आल्याच्या नंतर तुम्हाला नाही गाडी पसंत पडली, काही गाडीमध्ये प्रॉब्लेम वाटला, गाडीचा व्यवहार कॅन्सल.
ओके,
प्रॉब्लेम तर आपण ठेवणार नाही, प्रॉब्लेम म्हणजे ठेवत नाहीत, पण गाडीचा व्यवहार कॅन्सल, तुमची बुकिंग वापस.
बरोबर, येस. तर एवढी ट्रान्सपरन्सी जी आहे ती तुम्हाला Jay Mahesh Auto Mall Majalgaon या ठिकाणी पाहायला भेटते.
Yes,
सो स्क्रीनवरती नंबर आहे, तुम्हाला कुठली जरी गाडी घ्यायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. बाकी धन्यवाद मारुती सर, तुम्ही वेळ दिला आणि आम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल, आणि तुम्हाला देखील शुभेच्छा. नवीन ठिकाणी आपलं शोरूम ओपन झालेलं आहे. सो भविष्यामध्ये 3 शोरूम आहेत, 30 शोरूम पूर्ण महाराष्ट्रामध्ये नक्कीच होतील, याबद्दल तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा.
thank you sir.
तर भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.